हिंदू धर्मात विविध परंपरा आहे. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर मृतदेहावर अंत्यसंस्कार करताना मृतदेहाचं डोकं दक्षिण दिशेला आणि पाय उत्तर दिशेला ठेवले जातात. मात्र अंत्यसंस्कार करण्यापूर्वी मृतदेहाचं डोकं उत्तर दिशेला आणि पाय दक्षिण दिशेला ठेवतात. यामागे नेमकं कारण काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर तेच आज आपण जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे दररोजचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. झोपताना डोकं दक्षिण दिशेकडे आणि पाय उत्तरेकडे असावेत असं म्हटलं जातं, कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या शरीरावर सामान्य चुंबक बांधलं जातं तेव्हा ते शरीरावरील ऊतीवर विपरीत परिणाम करत असतं. त्याच तत्वावर असा निष्कर्ष काढण्यात आलाय की एखाद्या सामान्य चुंबकाचा शरीरावर जसा विपरीत परिणाम होतो तसाच विपरीत परिणाम उत्तर ध्रुवावर असलेल्या नैसर्गिक चुंबकाचाही व्यक्तीच्या मनावर, मेंदूवर आणि संपूर्ण शरीरावरती होतो. परंतु एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्याचं डोकं उत्तर दिशेला करावं असं सांगण्यात येतं. शास्त्रानुसार मृतदेहाचं डोकं उत्तरेकडे ठेवावं, पण मृत्यूनंतर अंत्यसंस्काराच्या वेळी त्याचं डोकं दक्षिणेकडे ठेवावं. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जवळ आला आहे किंवा मृत्यू होणार असल्याचं निश्चित झालंय तेव्हा त्या व्यक्तीचं डोकं उत्तरेकडे ठेवावं. असं मानलं जातं की एखाद्या व्यक्तीच्या शरीरातील आत्मा मेंदूमधून लवकर बाहेर पडावा यासाठी हे गरजेचं आहे, कारण मेंदू उत्तरेकडे ठेवल्यास ध्रुवीय आकर्षणामुळे आत्मा शरीरातून लवकर व कमी वेदनेसह बाहेर पडते. तर मृत्यूनंतर अंत्यसंस्कार करताना मृतदेहाचं डोकं दक्षिण दिशेला ठेवावं. शास्त्रानुसार दक्षिण दिशा ही मृत्यू देवता यमराजाची मानली जाते. अंत्यसंस्काराच्या वेळी मृत शरीराचं डोकं दक्षिण दिशेला ठेवून मृतदेह मृतदेवतेला अर्पण केला जातो. मृत व्यक्तीचं डोकं उत्तरेकडे का ठेवावं हे फार कमी जणांना माहिती आहे. खरं तर आत्मा नश्वर आहे व शरीर नाशवंत आहे. जसं एखादी व्यक्ती कपडे बदलते तसंच आत्मा शरीर बदलतो अशी मान्यता आहे. शरीराचा अंत मृत्यूने होतो, तर शरीरातून आत्मा लवकर बाहेर पडावा यासाठी मृत व्यक्तीचं डोकं उत्तरेकडे ठेवलं जातं, कारण चुंबकीय विद्युत प्रवाहाची दिशा दक्षिणेकडून उत्तरेकडे असते. असं म्हणतात की मृत्यूनंतरही आत्मा काही क्षणासाठी मेंदूत असतो, त्यामुळे उत्तर दिशेला डोकं वळवल्यानं ध्रुवीय आकर्षणामुळे तो लवकर निघून जातो. हिंदू धर्मात सांगण्यात आलेल्या बहुतांश रीतिरिवाजांमध्ये वैज्ञानिक कारणं देखील आहेत. अर्थात त्यावर कितपत विश्वास ठेवायचा हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे.